ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी 1च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या पुणे लेनवर किलोमीटर 42.600 येथे अपघात झाला असून यात एका महिलेचा मृत्यू झाला. XUV 700 car ही मुंबई ते पुणे भरधाव वेगाने चालवीत घेऊन जात असताना तिसऱ्या लेनमधून समोरून जाणारा अशोक लेलँड टँक नंबर NL 01 AF 4244 याला XUV car चालक याने उजव्या साईडने ओव्हरटेक करत असताना सदरू XUV कारची अशोक लेलँड टँकला मागील बाजूला उजव्या साईडला जोरात ठोकर लागली. XUV कारच्या पुढील डाव्या बाजूचा दरवाजा साईडला ठोकर लागल्याने चालकाच्या बाजूस बसलेली महिला बहानू रोहिले, वय 72, राहणार बेळगाम यांना गंभीर दुखापती झाल्या व त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यांना ॲम्ब्युलन्सने कारवाई करता खोपोली नगरपालिका हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. तर साकित सुलताना वय 54 आणि पशा रोहिले, राहणार बेळगाव, कर्नाटक हे किरकोळ जखमी झाले आहेत. घटनास्थळी खोपोली पोलीस स्टेशनकडील स्टाफ हजर असून पुढील कार्यवाही करत आहेत.